हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता इथे मी चुरमुरे घेतलेले आहेत आणि आपण चुरमुरेचा आहे ना छान असा चटपटीत चिवडा बनवणार आहे, भेळ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेत, भाजकी डाळ आणि इथे चिवडा मसाला घेतलेला आहे आणि कढीपत्ता. आता आपण पहिल्यांदा आहे ना शेंगदाणे छान असे तळून घेऊयात. तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण शेंगदाणे टाकूयात आणि शेंगदाणे असे ना सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून शेंगदाणे आपले छान असे भाजतील, एकदम कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे आपले भाजून घ्यायचे. बघू शकता असं हलवत राहायचं व्यवस्थित. छान असं एकदम अगदी पटकन होणारा चिवडा आहे आणि लहान मुलेही खूप आवडीने खातील. बाहेरचं काही देण्यापेक्षा हे घरी करून नक्की द्या. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, बघू शकता. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे सगळे काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण भाजकी डाळ टाकूयात. भाजकी डाळ ही छान अशी भाजून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर खोबरं टाकायचं असेल तर खोबऱ्याचे तुकडे पातळ असे करून तळून टाकायचे, मी नाही टाकले. तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. इथे भाजकी डाळ ही छान भाजलेली आहे, तर काढून घेऊया. आता कढीपत्ता आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. कढीपत्ताही छान असा तळलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण फोडणी देऊन घेणार आहे. तेल कमी करून घेतलेलं आहे, अगदी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण चिवडा मसाला आहे तो टाकूया आणि थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला स्किप झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले डाळ, शेंगदाणे आणि कढीपत्ता टाकूयात आणि गॅस बंद केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकूयात, म्हणजे आपले डाळ आणि शेंगदाणे ना आळणी लागणार नाही, छान लागतील. आणि आता जे आपण चुरमुरे घेतलेले आहेत, स्वच्छ असे चाळून घेतले, त्याच्यामध्ये आपण हे आता सगळीकडे व्यवस्थित पसरून टाकूयात आणि छान असं एकजीव करून घेऊयात.
तर तयार आहे आपला चुरमुरेचा चिवडा, चटपटीत असा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. छान अशी आपली, ह्याला तुम्ही चिवडा म्हणू शकता, भेळ म्हणू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.